छत्रपती शिवाजी राजांच्या जीवनातली क्रांती सांगतो तुम्हाला, ऐका. वयाच्या 16व्या वर्षी राजांसमोरून एक कसाई गाय घेऊन चाललेला होता. राजानं काहीच विचार केला नाही, आपल्या म्यानातून तलवार बाहेर काढली आणि चर्र दिशी त्या कसायाचा गळा उडवला महाराज. ही माझ्या छत्रपती शिवाजी राजानं वयाच्या 16व्या वर्षी केलेली क्रांती आहे महाराज. त्याच्यासाठी आई सुद्धा तशी स्मार्ट असली पाहिजे. पहा, एकदा काय झालं, छत्रपती शिवाजी राजांना आई साहेबांना पाळण्यामध्ये झोपी घातलं. काही कामानिमित्त बाहेर गेल्या आणि आई साहेबांना जरा येण्याकरता वेळ झाला. बाळराजे उठले आणि मोठ्या मोठ्यानं रडू लागले. दासीला काही शांतच होईनात. दासीनं काय केलं, राजांना बाहेर काढलं आणि आपलं स्तनपान केलं. काही वेळानं जिजाऊ आई साहेब आल्या आणि दासीला विचारलं, दासी बाळराजे उठले होते का? त्यावेळेस दासीनं सांगितलं, हो आई साहेब उठले होते. मग त्यांना मी माझं स्तनपान केलं. राजांना पाळण्यातून उठवलं, उलट केलं, राजांच्या तोंडामध्ये बोटं घातली आणि दासीचं जेवढं दूध पेलं होतं ना तेवढं बाहेर काढलं आणि राजांना सांगितलं, राज तुम्हाला जर स्वराज्य घडवायचं असेल तर तुम्हाला दासीच्या दुधाची गरज नाहीये, तुम्हाला आईच्या दुधाची गरज आहे.